आपण पाहत आहात Satyadarshan News.
कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर भाजपामध्ये पुन्हा प्रवेश, काँग्रेसला धक्का. देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून मोठी तयारी केली जात आहे. कर्नाटकाच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर भाजपामध्ये परतले आहेत. दिल्लीत त्यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांची भेट घेतली. पक्षांतर्गत कारणामुळे शेट्टर हे भाजपपासून वेगळे झाले होते. एका वर्षाच्या आत त्यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला आहे. शेट्टर यांनी दिल्लीतील भाजप मुख्यालयात माजी मुख्यमंत्री आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते बी. एस. येडियुरप्पा यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पुन्हा प्रवेश केला. गेल्या वर्षी एप्रिलमध्ये त्यांनी भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आता त्यांची पुन्हा घरवापसी होतेय. दरम्यान काँग्रेसला एकापाठोपाठ एक मोठे धक्के बसत आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.